धक्कादायक घटना, 14 वर्षाचा मुलगा जाऊन येतो म्हणून गेला आणि मृतदेहच घरी आला. 14 वर्षीय मुलाचा तुळजापूर रोडवर मिळाला संशयास्पद मृतदेह. घरातून बाहेर गेलेल्या 14 वर्षीय मुलाचा तुळजापूर रोडवरील सर्व्हिस रोडच्या कडेला संशयास्पद मृत्यू झाल्याचा आढळून आलाय. हा प्रकार शनिवारी रात्री 11 वाजता उघडकीस आला. विशाल विजय बट्ठ, वयवर्ष 14, राहणार घोंगडे वस्ती, भवानी पेठ असा मृत्यू झालेल्या मुलाचं नाव आहे. विशाल हा राहत्या घरातून कोणालाही न सांगता सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास बाहेर पडला. बराच वेळ झाला तरी तो घरी परतला नाही. विशाल कुठे गेलाय, तो अजून का आला नाही याची चर्चा घरात सुरू होती. तेवढ्यात जोडभावी पेठ पोलीस ठाण्यातून फोन आला, तुमचा मुलगा विशाल विजय बट्ठ तुळजापूर रोडवर बेशुद्ध अवस्थेत मिळून आला असून त्याच्याजवळ शाळेचे ओळखपत्र आहे असे सांगितले. विशालच्या आई वडिलांनी शासकीय रुग्णालयात धाव घेतली. घरातून गेलेला आपला मुलगा विशाल असल्याची खात्री आई वडिलांना झाली. विशाल बट्टू याचे वडील टेलर असून आई घरकाम करते. त्याला एक मोठी बहीण आहे.
रात्री 10:30च्या दरम्यान घोंगडे वस्ती येथे राहणारा मुलगा विशाल विजय भट्टू, वय वर्ष 14, हा घरातून निघून गेल्याची माहिती मिळाली होती. तिच्या नातेवाईकांनी येऊन पोलीस ठाण्याला तो हरवल्याची माहिती दिल्यानंतर त्याचा शोध चालू असतानाच साधारण 11 वाजताच्या दरम्यान जुना तुळजापूर नाका येथील नाल्याजवळ एक मुलगा बेशुद्ध अवस्थेत पडल्याची माहिती मिळाली होती. त्यामुळे तात्काळ पोलीस पथकासह आम्ही या ठिकाणी घटनास्थळी आलो असता सदर ठिकाणी विशाल विजय भट्टू हा बेशुद्ध अवस्थेत आढळून आला. त्याला तात्काळ आम्ही ॲम्ब्युलन्स बोलवून त्याला हॉस्पिटल येथे पाठवले असता तो मयत झाल्याचे तिथे समजलेले आहे. तरी सदर ठिकाणी घटनास्थळी आम्ही ॲम्ब्युलन्स आणि फॉरेन्सिक टीम वगैरे बोलवलेले आहे. त्याचा मृत्यू कशाने झाला हे अद्याप कळलेलं नाही. त्याचं पोस्टमॉर्टम झाल्यानंतर मृत्यू कशाने झाला असावा याचे माहिती मिळेल, परंतु त्याचा आम्ही पुढील तपास करीत आहोत.